आर्या जाधवला बिग बॉस देणार मोठी शिक्षा. बाई, हा काय प्रकार? तर मित्रांनो, कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे आणि या प्रोमोमध्ये सध्या बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क चालू आहे. या टास्क अंतर्गत बिग बॉसने गेल्या वेळी सारखाच एक प्रकार दिला आहे, जसं की घरातील कुठल्या तरी एरियामध्ये बिग बॉस स्टोन ठेवणार आहेत आणि तो स्टोन बजर वाजल्यानंतर घ्यायचा आहे. अशातच स्टोन घेण्याच्या नादामध्ये थोडीशी झटापट आर्या आणि निकीमध्ये होणार आहे आणि याचा राग अनावर होऊन आर्या जाधव थेट निकी तांबोळीच्या कानशिळात लावते. मित्रांनो, आर्या जाधवने निकी तांबोळीवरती हात उचलला आहे आणि थेट कानाखाली तिच्या आवाज काढला आहे. यानंतर निकी तांबोळी खूपच भडकलेले आहे आणि बिग बॉसला सांगताना दिसते की बिग बॉस, हिने मला मारलेला आहे, हिला तुम्ही बिग बॉसच्या घराबाहेर काढा, नाहीतर मी घराबाहेर जाईन. इथे आर्या जाधव सुद्धा सांगताना दिसते की मला काही फरक पडत नाही जरी तुम्ही काढलं मला तरी. मित्रांनो, अशा प्रकारची जी काही हिंसा आहे ना ती खूपच निंदनीय आहे, कोणी करू नये आणि बिग बॉसच्या रूल बुक्समध्ये आहे की हिंसा करायची नाही. आता याच्यावरती आर्या जाधववरती बिग बॉस काय कार्यवाही करतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण काहीतरी ॲक्शन घेणं गरजेचं आहे, कारण हे बिग बॉसचं घर आहे आणि अशा प्रकारच्या हिंसेला बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात थारा नाही. मित्रांनो, आर्याने एवढं डेंजर पाऊल उचलणं, थेट कानशिळात लावणं निकी तांबोळीच्या, तर याचं अजिबात समर्थन नाही. आता बिग बॉस त्याच्यावरती काय निर्णय घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आर्या जाधवने केलेल्या या हिंसेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.